दारावरची बेल वाजता धावत येऊन दार उघडणारी आणि सदैव कुटुंबाच्या सुखासाठी झटणारी कर्तव्यदक्ष गृहिणी कधी कळली का कुणाला? कधी तिच्या मनाची खोली समजून घेतली का हो आजवर कुणी? बहुतेकांनी नाहीच. सकाळच्या चहापासून ते रात्रीच्या झोपण्याच्या वेळेपर्यंत सतत कार्यरत असणारी ही माऊली काय आणि किती करते हे आज मी तुम्हाला सांगते. सर्वांच्या अगोदर उठून दरवाजा उघडणारी अन कुणाला काही हवंय का विचारून दाराला कडी आणि लाईट बंद करणारी, सर्वात शेवटी झोपणारी घरातील तीच एकमेव व्यक्ती ती असते. तुमच्या ताटात रोज जे अन्न येते न ते दिसायला खूप सहज आणि क्षुल्लक गोष्ट वाटत असली तरी तिला त्यासाठी बरीच पूर्वतयारी करावी लागते. भाजी आणण्यापासून ते ताटात येईपर्यंत अनेक क्रिया त्यावर करणे गरजेचे असते. ताटातली पोळी भाकरीचंही तसंच. हे करण्यासाठी बरीच मेहनत तर लागतेच, शिवाय वेळेचं नियोजनही असते आणि तुमच्या आरोग्याची काळजीही असते. कोणतीही गोष्ट तुमच्या हाती पडण्या अगोदर तिच्या हातातून निरखून पारखून देण्याचे काम ती अविरतपणे सहज भान ठेवून तिला करावे लागते. पाण्याची टाकी भरण्यापासून ते बाथरूममध्ये साबण, टॉवेल, टूथब्रश, टूथपेस्ट हे अंगाला लाव अंगावर घालण्यासाठी लागणाऱ्या कपड्यांपासून ते मोजे, हातरुमाल पर्यंत सज्ज ठेवावे लागते. नियमितपणे हे करणे एवढे सोपे नसते हो. त्यामागे तिचे कष्ट, धावपळ आणि सक्षम कर्तव्यदक्षता असते. कुटुंबातील कुणाचं आजारपण असो की सण समारंभ, जास्तीचा त्रास तिचं झेलणं असते. नाती गोती आल्या गेल्यांचा पाहुणचार उत्तम करताना व तुम्ही फक्त ऑर्डर सोडता, पण ती जबाबदारीने प्रेमाने सर्व करते, कुरकुर न करता. थोडक्यात काय, घर ते संपूर्ण कुटुंब up to up to date ठेवण्यासाठी ती असते. निरपेक्ष भावनेतून बरंच करत राहते. अपेक्षा एकच, कुटुंब सदा आनंदी, समाधानी, निरोगी, आरोग्यपूर्ण राहावे. घर हसत खेळत ठेवण्यासाठी कितीही कष्ट पडले तरी सतत हसतमुखाने सर्वांचे सगळं तिला आनंद मिळतो. पण तुम्ही काय करता तिच्यासाठी? तुम्ही ऑफिसमधून आल्यावर पाण्याचा पेला आणि चहाचा कप प्रसन्न मनाने हाती देणारी ती तुमच्या चेहऱ्यावर चे भाव पाहून काळजीने विचारते, दमलात का हो? खूप काम होतं का हो आज? खायला काही देऊ? नको काहीच. अहो डोकं दुखतंय का? बाम लावून देऊ? नको काहीच सांगितलं नाही न तरी तुझं चालूच. शांतता म्हणून नाही, घरात आलं की झालंच तुझं सुरू. बाहेर काय कमी टेन्शन असतात तुला काय कळणार म्हणा. तू कधीच घरीच असतेस. मरमर मरा करावी लागते दिवसभर. बरं, बॉसची बोलणी सोड, तुला सांगून काय उपयोग म्हणा. जरा शांत राहू दे बाई मला, आराम करू दे. तुला काय काम असतात मुलं? मी बाहेर गेलो की निवांत झोपा काढायच्या, नाही तर टीव्ही लावून लोळत पडायचं. अहो अहो असं नाही हो, काही काळजी वाटली म्हणून विचारते. बरं, आराम करा तुम्ही. मनातलं बोलणं मनातच दडपून त्याची अस्ताव्यस्त पडलेली ऑफिसची बॅग जाग्यावर ठेवून कामाला लागते. खरं तर ती दिवसभर घरात एकटीच असते हो. नवऱ्याने, मुलांनी तिच्याशी मनमोकळेपणाने बोलावं, तिच्या जवळ बसावं. काय केलंस ग तू आज दिवसभर, ते मनापासून विचारावंसं. आज डब्यात खूप छान भाजी होती ग. बरं का ग? अरे वा छान. आज तू डबे घासले काय? अगदी चमचम करतायत ग. काय छान ठेवतेस ग तू आपलं घर. तू जेवलीस ना? पण वेळेवर की कामाचं काढत राहिलीस? तब्येतीची काळजी घेत जा बाई. तू आजारी पडलीस तर अख्खे घर आजारी असल्यागत वाटते. एवढेच पुरेसे आहे हो तिच्यासाठी. थकलेल्या शरीराला नवी ऊर्जा देणारे तुमचे शब्द ऐकण्यासाठी अधीर असतात हो तिचे कान आणि मन सुद्धा. परंतु बऱ्याचशा पुरुषांना हे जमतच नाही म्हणण्यापेक्षा कळूनही जाणून बुजून दुर्लक्ष करतात. त्यांचा एक पारंपरिक पारंपरिक गैरसमज असतो, बायकांचं कौतुक केलं की ते डोक्यावर बसते. चूक आहे ते. बायकोचे कौतुक व्हायलाच हवं, कारण ती आहे म्हणून तुम्ही मानाने मिरवता, ती आहे म्हणून तुम्ही सुखाने जगता, ती आहे म्हणून घर आहे आणि घर आहे म्हणून तुम्ही घरात सुरक्षित व सुनिश्चित असता, हे ध्यानात घ्या. नवरा बायकोचा संसार रथाचे दोन चाक असतात म्हणतात, खरं आहे हे. कारण नवरा कमवून आणतो आणि बायको कुशलतेने आलेल्या कमाईचे व्यवस्थित व नियोजनपूर्वक वापर करत असते, तेव्हा संसार फुलत जातो. पैसा कमवणे एक वेळी सोपं, पण पैसा योग्य रीतीने योग्य ठिकाणी वापरणं, जपणं अवघड. ते ती कुशलतेने करते. रथ समारंभ समांतर चालण्यासाठी दोघां दोन्ही चाकांची तेवढीच मेहनत असते, म्हणून रथ व्यवस्थित मार्गक्रमण करतो. ती आहे घरात म्हणून तुम्ही बाहेर काम करू शकता, ते आहे घरात म्हणून तुम्ही सुरक्षित आणि आरोग्यपूर्ण राहू शकता.
ती आहे घरात म्हणून बाहेरचे व्यवहार सुरळीत चालतात. ती आहे घरात म्हणून कुटुंब आहे. ती आहे घरात म्हणून तुम्ही प्रगती करू शकता. ती आहे म्हणून अर्थकारण आहे. ती आहे घरात म्हणून तुम्ही सुखात आहात. ती थांबली तर कुटुंबच नाही तर अवघा देश ठप्प होईल. पर्यायाने सारच अवघड होईल. ती आहे घरात म्हणून घर आहे. ती घरात आहे म्हणून घराला घरपण आहे आणि तुम्हाला माणूस पण आहे. ती आहे घरात म्हणून बाहेर सारं काही वेळेत होतं आणि चांगल्यातून वाईटातून चांगलं निष्पन्न होतं. तिची क्षमता आणि सहनशीलता अफाट आहे म्हणून तुम्ही सुसाट आहात हे कायम दक्षा लक्षात असू द्या. ती आहे घरात म्हणून तुम्ही संपूर्ण आहात हे ध्यानी असू द्या. थोडक्यात काय तर ती आहे घरात म्हणून सारं सार्थ आहे, अन्यथा सारेच व्यर्थ आहे. आज संपूर्ण देशात कर्फ्यू लागू आहे. काही तासही नाही उलटले तर तुम्ही पुरुष मंडळी किती बोर झालात. तर तुम्हाला घरात काही कामही नाही, फक्त दिवसभर मोबाईल घेऊन चॅटिंग, जोक्स, पोस्ट शेअर करण्याच्या, मित्रमैत्रिणींना फोन करून उगाच निरर्थक गोष्टींची तासनतास चर्चा करत बसतात. अधूनमधून कंटाळा आला की टीव्ही नाहीतर हेडफोन लावून गाणी ऐकत बसायची. शिवाय भरून सगळं खाणं पाणी आयते मिळते हातात. काम तर अजिबातच नाही. दिवसभर ऑनलाईन, दारी नाही तरी घरी बसून व्यवस्था आहेच. मी मोबाईल कंपन्यांची तरी सारखा आरडाओरडा चालूच तुमचा. तुम्हाला घरात करमेना, अगदी जेलमध्ये टाकल्यासारखी अवस्था आहे तुमची वाटते तुम्हाला. सध्याच्या परिस्थितीत तिचं तुमच्यापेक्षा जास्त सलग होऊन सक्षमतेपणे संकटांचा सामना समर्थपणे आणि निर्धाराने करत आहे. घरातील जीवनवस्तू, त्या किराणा असो, भाजीपाला असो, पाणी असो की वीज, सर्व गोष्टींचा वापर सतर्क ठेवून काटकसरीने करून तुमच्या पुढे दोन वेळेस वेगवेगळे जेवणाचे ताट ठेवते आहे. वारंवार पसारा घालून उगाचच फेऱ्या मारणारे तुम्ही किती काम वाढवता आहात. मदत तर सोडाच, पण स्वतःच्या जीव चीजवस्तू सुद्धा जागेवर ठेवून सहकार्य करत नाही तरी तुमच्या जीवनाची घालमेल चालूच रे राहा. शांत निवांत घरा घराचं रमा की तिच्या सानिध्यात बघा तर एकदा एकाग्र होऊन ती किती आणि कसे घराला घरपण देते ते अनुभवा. आणि हो, जे आजवर मनातलं बोलायचं राहिलं ते मनमोकळेपणाने बोला की. कधी नव्हे ती वेळेची उपलब्धता मिळाली तर तो वेळ फक्त तिच्यासाठी देऊन तर बघा, तिच्या कष्टाचं सार्थक होईल. हो, तुमच्या सहवासाने मनातून आलेलं कृतज्ञतेच्या बोलण्यातून बघा दिवस कसे छान होऊन जातील. व्हायरस तर राहणारच आहे.
जाणारच आहे. पुन्हा आपले व्यवहार सुरळीत होतील आणि नवरा बायको नात्याची बॉन्डिंग घट्ट असतेच, ती अजून कणखर होईल. आता तुम्ही सांगा, दिवसभर घरी असणाऱ्या गृहिणी कशा राहत असतील दिवसभर एकट्यानं घरात आणि काय काम करत असतात त्यांना जाणून घ्या. वेळ मिळवायचा आहे तर तपासून बघा स्वतःला आणि समजून घ्या तिच्या व्यथा आणि विवंचना. बघा, समजलं का? तू घरीच असतेस. बोलणं जितकं सहज सोपं आहे ना, तितकी सहज सोपी गोष्ट नाही घरी असणं. निभावणं तर त्याहूनही कठीण असते मंडळी. ती तुझी शक्ती आहे, तू तिची भक्ती आहेस, ती तुझा विश्वास आहे, तू तिचा श्वास आहेस. वास्तू दगड मातीची बनते, त्यात गृहिणी चैतन्य भरते, म्हणून घराला घरपण येतं आणि मंदिरात रूपांतर होते. ही स्टोरी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thanks.